नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर आज गणतंत्र दिवसानिमित्त महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी तुमच्याकडे एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे. ही न्यूज काय आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर माझी लाडकी बहीण अंतर्गत कालपर्यंत 1 कोटी 10 लाख महिलांना त्यांचा 7वा हप्ता या ठिकाणी पाठवण्यात आलेला होता. पण 26 जानेवारी निमित्त या ठिकाणी सर्वच महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर आजचा आकडा पाहून तुम्हाला पण आश्चर्यचकित होणार आहे की एक खट्टे एवढ्या महिलांना पैसे कशा प्रकारे पाठवण्यात आले असेल. तर बघा एकूण किती महिलांना आज पैसे पाठवण्यात आले आहे. तर बघा महिलांनो, अदिती एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून हे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक 25 जानेवारी रोजी 1.31 कोटी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आला असून आतापर्यंत एकूण 2.41 कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झाला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 26 जानेवारीपर्यंत लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर महिलांना लक्षात ठेवायचं, तर आतापर्यंत 2 दिवसात 2.41 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे आणि आज सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाईल. तर म्हणजे जवळपास सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर आता ज्या महिलांना काही पैसे आले नसेल तर समजून जायचं की त्यांना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला पैसे आले नाही, आज जर पैसे आले नाही, उद्यापर्यंत पैसे आले नाही, तर समजून जायचं की तुम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्हाला 100% या ठिकाणी पैसे येईल, पण जर नाही आलं तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी अदिती एस तटकरे मॅडमनी सांगितलेली आपल्या ट्विटरच्या माध्यमातून. कालच्या बातमीनुसार जवळपास 30 लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे. ज्या महिला पात्रतेमध्ये बसत नाही 30 लाखपर्यंत आकडा या ठिकाणी जाऊ शकते. पण या ठिकाणी काही महिला स्वतःहून अपात्र झालेल्या आहेत. ज्या महिला अपात्र आहेत त्यांनी स्वतःहून आपले अर्ज या ठिकाणी कॅन्सल केलेले आहे. तर ज्या महिला अपात्र असूनही त्यांना पात्र महिलाप्रमाणे लाभ मिळत आहे अशा जवळपास 30 लाख महिला आहे. 30 लाख महिलाचं पुढे काय होणार आहे हे आपल्याला 1 ते 2 महिन्यामध्ये माहिती पडून ज्या महिला अपात्र आहे त्यांची योजना या ठिकाणी बंद होण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे, शक्यता आहे, कारण याची हालचालीला सुरुवात पण झालेली आहे. तर आज जर पैसे आले नाही तुम्हाला उद्यापर्यंत पैसे 100% मिळून जाईल, कारण आज रविवार आहे, आज तुमच्या बँकेमध्ये पैसे येणार नाही आहे ना, पण उद्या 100% तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाईल. 2 कोटी 41 महिलांना पैसे आलेले आहे. फक्त अशा 10 ते 15 लाख महिला राहिलेल्या असेल पात्र महिला की त्यांना पैसे आले नसेल त्यांना 1-2 दिवसामध्ये पैसे येऊन जाईल. काही महिलांना 7,500 रुपये, काही महिलांना 3,000 रुपये, काही महिलांना 1,500 रुपये काही पैसे महिलांना या ठिकाणी येत आहे. तुम्हाला किती पैसे आले कमेंट करून सांगायचं. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.